काल शनिवारी चौसष्टाव्या राज्यनाट्य स्पर्धेतील चौथं नाट्यपुष्प गुंफलं गेलं. नाटक होतं ती तुझ्याकडे बघतेय. लेखक विक्रम मारुती शिरतोडे, दिग्दर्शक रोहित रुपेश पवार आणि सादर करणारा संघ कृष्णाकाठ फाउंडेशन सांगली. नाटकाची सुरुवात एका मुलाखतीने होते. नाटकाचा मुख्य नायक गोपाल याची मुलाखत सुजय घेत असतो. प्रेम कसं झालं, कसं जमलं या विषयावर ती मुलाखत असते आणि नाटकाचा नायक गोपाल स्वतःची प्रेम कहाणी सुजयला सांगायला सुरुवात करतो. गोष्ट रंगत जाते. प्रत्येक टप्प्यावर प्रेम वेगळं असतं, त्याची मॅच्युरिटी वेगळी असते. प्रत्येक टप्प्यावर आपल्याला वेगळी मुलगी आवडू शकते किंवा शाळेतलं प्रेम वेगळं, कॉलेजमधलं प्रेम वेगळं अशी चर्चा सुरू असते. गोपाल त्याची गोष्ट सांगायला सुरुवात करतो. कॉलेजमध्ये गेल्यावर राधा इंदलकर नावाची मुलगी कॉलेजच्या गॅदरिंगमध्ये उत्तम डान्स सादर करते आणि गोपाल उत्तम गाणं सादर करतो. हळूहळू त्या दोघांमधलं प्रेम फुलत जातं, एकमेकांबद्दलचं आकर्षण वाढत जातं. गोपालला त्याचे दोन तीन मित्र म्हणजे योगेश दादा आणि सुल्या हे प्रेमाबद्दल सल्ले देत असतात की एखाद्या मुलीला आपलं कसं करून घ्यावं, तिच्यावर इम्प्रेशन कसं पाडावं. वेळोवेळी ते गोपालला सल्ले देत राहतात. हळूहळू दोघांमधलं अंतर कमी होत जातं आणि ते दोघं एकमेकांच्या प्रेमात पडतात. याच वेळी गोपाल तिला लग्नासाठी विचारतो. कालांतराने ती हो म्हणते आणि लग्न झाल्यावर ती सासरी म्हणजेच गोपालच्या घरी राहायला जाते. आणि अचानक आनंदाचं प्रेमाचं वातावरण असतं ते जाऊन नात्यांमधली कटुता वाढत जाते. राधाला कोणत्याही प्रकारची बंधनं नको असतात, म्हणजे मंगळसूत्र घालणं किंवा घरातली सगळी कामं स्त्रियांनीच करायची किंवा वटपौर्णिमा साजरी करायची, सण समारंभ साजरे करायचे, या गोष्टी तिला मान्य नसतात. ती फेमिनिझमला जास्त प्राधान्य देणारी मुलगी असते आणि यातूनच मग दोघांमधले ताणतणाव वाढत जातात. एका टप्प्यावर राधा गोपालला विचारते की तुला आई वडील किंवा मी यातली एक गोष्ट ठरवावी लागेल. यावर गोपाल तिला आपण एकत्रच राहू असं सांगतो, पण ती ऐकत नाही आणि एका वादावादीच्या प्रसंगी गोपाल तिच्यावर हात उगारतो. त्या क्षणी राधा घर सोडून निघून जाते आणि त्याच वेळी प्रेमाचे सल्ले देणारा योगेश दादासुद्धा अचानक गायब होतो. इथेच पहिला अंक संपतो.
दुसऱ्या अंकामध्ये राधा सोडून गेल्यावर गोपाल खूप निराश होतो. तिला परत घरी आणण्यासाठी खूप विनवणी करतो, पण ती काहीच ऐकत नाही आणि अखेर ती कोर्टाची घटस्फोटाची नोटीस पाठवते. घटस्फोटानंतर गोपाल पूर्णपणे खचून जातो, पण राधा मात्र स्वतःला सोशल वर्कमध्ये व्यस्त करून घेते. एन जी ओमध्ये काम करत राहते. प्राण्यांचं संगोपन आणि त्याचबरोबर स्त्रियांवरील अन्याय याविरुद्धच्या कामामध्ये ती भाग घेत राहते. गोपाल सुरुवातीला जरी मनानं खूप खचला असला तरी तो पुन्हा उभारी घेतो आणि त्याला त्याचे मित्रही सांगतात की पैसा महत्त्वाचा आहे, तेव्हा तू तुझ्या आयुष्यात काहीतरी कर, स्टेबल हो. राधासुद्धा त्याला हेच सांगत असते की वयाच्या एकविसाव्या वर्षी आपण लग्न केलंय, आई वडिलांच्या पैशावर आपण किती दिवस जगणार, त्यामुळे आता तरी तुला स्वतःला कमावण्याची गरज आहे, तुझ्यावर माझी जबाबदारी आहे. पण या सगळ्या गोष्टी गोपालला नंतर समजतात. त्याला उत्तम गाणं म्हणता येत असतं आणि मित्रांच्या सांगण्यावरून तो त्याच्या गाण्याचेच कार्यक्रम करायला सुरुवात करतो. त्याला खूप चांगलं यश मिळतं. नाशिकच्या एका कार्यक्रमामध्ये रस्त्यावर गोपालला एक वेडा फिरताना दिसतो आणि तोच योगेश दादा असतो, जो गोपालला कायम प्रेमाचे सल्ले देत असतो. योगेश दादाची मैत्रीण दिशा त्याला सोडून गेल्यामुळं त्याची वेड्यासारखी अवस्था झालेली असते. हे पाहून गोपालला खूप मानसिक धक्का बसतो. यामध्ये दोन वर्ष निघून जातात. दोन वर्षांमध्ये सुद्धा तो राधाला विसरलेला नसतो आणि राधाही गोपालला विसरलेली नसते, पण तरीही ती माघारी येण्याचा विचार करत नाही. आणि एक दिवस राधा गोपालला भेटण्याची तयारी दाखवते. ती तिच्या मैत्रिणीबरोबर निरोप पाठवते की तिला रेबीज झालाय. हे कळल्यावर गोपालला अतिशय दुःख होतं. तो तिला भेटण्यासाठी आतुर असतो, पण त्यांची भेट होऊ शकत नाही. ती हॉस्पिटलमध्ये क्वारंटाईन असते. इथं नाटक संपतं आणि गोपाल वेड्यासारख्या स्थितीमध्ये फिरत राहतो, राधाची आठवण काढत राहतो. असा कथानकाचा भाग आहे. लेखक विक्रम शिरतोडे यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं ही संहिता लिहिली आहे. त्यातील काही वाक्य ही मनामध्ये घर करून गेली, जसं की प्रेमामध्ये मनाचा स्पर्श महत्त्वाचा आहे, शरीराचा नाही. मन गुंतलं की शरीर आपोआप गुंततं. माणूस दूर गेला किंवा आवडती व्यक्ती दूर गेली की गुगल मॅपवरून सुद्धा आपण त्याला शोधू शकत नाही. अशी अनेक वाक्य लेखकांनी अतिशय उत्तम पद्धतीनं लिहिली आहेत आणि त्याचा परिणाम प्रेक्षकांच्या मनावर वेगळंच काम करून गेला. संपूर्ण नाटकामध्ये बरेच ब्लॅकआउट होते, पण तरीही ते अतिशय सफाईदारपणे सांभाळून घेतले गेले. प्रत्येक ब्लॅकआउटच्या वेळी वाजणारं संगीत हे नव्वदच्या दशकातील गाण्यांचं होतं आणि ते अतिशय मधुर वाटलं. प्रसंगाला साजेसं असं संगीत होतं, ज्याचा सकारात्मक परिणाम संपूर्ण नाटकावर झाला.
नाटकाचे लाईट्स अतिशय योग्य होते. विशेष करून जेव्हा गोपाल त्याचा प्रोग्राम करत असतो त्यावेळची लाईटची आखणी विलोभनीय होती. गोपाल जे गाण्याचे कार्यक्रम करत असतो त्या कार्यक्रमाचं उशिरा सुचलेलं शहाणपण हे नाव खूप साजेसं वाटलं आणि वेगळं वाटलं. नाटकाची सगळ्यात जमेची बाजू म्हणजे लाईव्ह संगीत. स्वतः नाटकाचा नायक गोपाल हा लाईव्ह गाणं म्हणत होता. साथीदारसुद्धा पेटी आणि तबल्यावर तयार होते. ऑन स्टेज त्यांनी ही गाणी सादर केली आणि त्याचा एक सुखद अनुभव सर्व प्रेक्षकांना मिळाला. गोपालचे जे मित्र होते त्यांचा अभिनय विशेष वाखाणण्याजोगा होता. सुल्याच्या भूमिकेत गोमटेश अंकलखोपे आणि योगेश दादाच्या भूमिकेत विशाल शिरतोडे हे अतिशय सहजतेनं रंगमंचावर वावरले आणि प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले. नाटकाचा नायक गोपाल अर्थात पुंडलिक परीट यांनी जीवतोड मेहनत घेतली आहे हे त्याच्या प्रत्येक गीतातून आणि प्रत्येक हालचालीमधून दिसून येत होतं. तसंच राधा हे पात्र करणारी साक्षी गिड्डे तिचा अभिनयही सहज सफाईदार वाटला. निखिल वैरागर यांनी नेपथ्य अतिशय साधं, सुटसुटीत आणि प्रायोगिक पद्धतीचं वापरलं. प्रत्येक प्रसंग दाखवताना केवळ लाईटचा वापर करून त्या प्रसंगांमध्ये प्रेक्षकांना नेऊन ठेवण्याचं काम प्रकाश योजना करणारे आशिष भागवत यांनी केलं. ध्वनी संयोजन रोहित पवार यांनी अतिशय उत्तम केलं. दिग्दर्शक रोहित रुपेश पवार यांनी प्रत्येक कलाकाराकडून खूप मेहनत करून घेतली आणि कलाकारांनीही तितकीच साथ दिली हे संपूर्ण प्रयोग पाहिल्यावर लक्षात येतं. लेखक, दिग्दर्शकानं आणि कलाकारांनी संपूर्ण संहितेला योग्य न्याय दिला असं वाटतं. नाटकाचा प्रयोग अत्यंत सुंदर, संगीतमय आणि नवा विचार देऊन गेला. आज संध्याकाळी सात वाजता या स्पर्धेत सादर होणारं नाटक आहे भर चौकात गांधी पुतळ्यासमोर. सादरकर्ता संघ लोकमान्य कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ, सांगली.